नमस्कार, News Yatraमध्ये आपलं स्वागत. मराठा आरक्षणासाठी राज्य सरकारने जो आदेश दिलेला आहे त्यानुसार मराठवाड्यातील आठही जिल्ह्यामध्ये आता लवकरच मराठा कुणबी, कुणबी मराठा आणि कुणबीची प्रमाणपत्र वाटायला सुरुवात होणार आहे. या सगळ्या आदेशाविषयी उलटसुलट चर्चा सुरू असतानाच प्रशासनामध्ये एकच लगबग सुरू झालेली आहे. गाव पातळीवर प्रत्यक्ष प्रमाणपत्र कसं वाटलं जाऊ शकतं हे आपण आज समजावून सांगणार आहे. त्यामुळं आपण हा चार्ट समजून घेऊयात. हा जो चार्ट आहे याच्यामध्ये आपण ज्याला कोणाला मराठा कुणबी, कुणबी मराठा किंवा कुणबी प्रमाणपत्र घ्यायचं आहे त्यांनी नेमकी कोणती प्रक्रिया करायची ते आपण सांगणार आहोत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे याचे टप्पे आपण बघितले असेल तर 1, 2, हा तिसरा टप्पा आहे, 4, 5, 6, 7 आणि 8 असे 8 याच्यामध्ये आपण कॉलम दिलेले आहेत. तर एक एक कॉलम आपण समजून घ्यायचा आहे. तर पहिला जो कॉलम आहे त्याच्यामध्ये अर्जदाराने त्यांनी कुणबी प्रमाणपत्रासाठी अर्ज करायचा आहे आणि त्यांनी अर्ज केल्यानंतर अर्ज काय काय कागदपत्र लागणार ते आपण समजावून सांगणार आहे. तर सर्वात आधी हा आपण तक्ता समजून घेण्याचा प्रयत्न करत आहोत. अर्जदाराचा कुणबी आणि कुणबी प्रमाणपत्रासाठीचा अर्ज त्यांनी आधी करायचा आहे. त्याच्यानंतर नंबर 2चा जो मुद्दा आहे तो आहे हैदराबाद गॅजेटमध्ये अर्जदार आब्लिक त्याच्या पूर्वजाची थेट नोंद आहे का. तर आता हा खूप महत्त्वाचा संदर्भ आहे, कारण हैदराबाद गॅजेटच्या मधील नोंदीनुसार आपण कुणबी प्रमाणपत्र मिळणार आहे. त्याच्यामुळं कुणबी प्रमाणपत्रासाठी हैदराबाद गॅजेटमध्ये पूर्वजांची नोंद आहे का हा खूप महत्त्वाचा कॉलम आहे. त्याच्यामध्ये होय किंवा नाही असं दोन ऑप्शन आहे. याच्यामध्ये होय जर असेल, तुमचं जर त्या गॅजेटमध्ये नोंद असेल, नाही असेल तर तो गॅजेटमध्ये नोंद नाही असं तुम्हाला त्याच्यात अर्जामध्ये लिहावं लागेल. आणि असेल, नोंद असेल तर काय करावं लागेल हे लक्षात घ्या. गॅजेटमध्ये नोंद असेल तर थेट नोंदीचा आधार प्रमाणपत्र मिळू शकतं. त्यासाठी सरकार जी समिती स्थापन करणार आहे त्याची माहिती आपण पुढच्या टप्प्यात घेणार आहोत. पण या नोंदीचा अर्जदाराला आधार प्रमाणपत्र मिळणार आहे. त्या आधारे अर्जदार त्या समितीकडे तो अर्ज करू शकणार आहे. त्यानंतर गॅजेटमध्ये जर नोंद नाही, नोंद नसल्यानंतर आपण काय करायचं तर त्यांना एक प्रतिज्ञापत्र त्यामध्ये द्यावं लागणार आहे. साधारणपणे 13 ऑक्टोबर 1967 पूर्वी गावामध्ये आपलं वास्तव्य असल्याचं प्रतिज्ञापत्र आवश्यक आहे. जर गॅजेटमध्ये नोंद नसेल तर, हे अत्यंत महत्त्वाचं आहे, लक्षात घ्या. गॅजेटमध्ये जर तुमची नोंद नसेल तर एक प्रतिज्ञापत्र आपल्याला द्यायचं आहे. 13 ऑक्टोबर 1967च्या पूर्वी आपण संबंधित गावामध्ये, ज्या गावामधून आपण अर्ज करत आहोत त्या गावामधले रहिवासी प्रमाणपत्र आपल्याला द्यायचं आहे. तर म्हणजे आपल्या पूर्वजाचं असलं तरी चालतं 67 पूर्वीचं, हे पण लक्षात घ्या. गावातील कुळातील नातेवाईकाकडं कुणबी प्रमाणपत्र आहे का, हे आता खूप महत्त्वाचं आहे. आता ज्या लोकांनी याविषयी कायदेशीर शंका उपस्थित केलेल्या आहे, हे फक्त एक कागद हातात दिलेला आहे जरांगे पाटलाच्या, त्यांनी ही गोष्ट समजून घेतली पाहिजे की हा त्याच्यावर ठीक आहे, त्याच्यावर आपण वादविवाद करत राहू पुढं, हे सगळं प्रकार होताना काय अडचण येतील ते पण आता आपण प्रक्रिया समजून घेताना एक लक्षात घ्या, गावामधील आणि कुळातील नातेवाईकाकडे कुणबी किंवा कुणबी प्रमाणपत्र आहे का, असेल तर त्या नातेवाईकाचं प्रतिज्ञापत्र इथं चालू शकतं. ही खूप मोठी गोष्ट आहे. आत्ताचं जे या सगळ्या निर्णयाचा जो आत्ता थेट फायदा होणार आहे तो आत्ता मला असं वाटतं की होय, नातेवाईकाचं प्रमाणपत्र आहे, हा कॉलम आपल्याला इथं महत्त्वाचा आहे. आता हे जे प्रमाणपत्र चालणार आहे त्यामुळं अशा सध्या ज्यांच्याकडं कुणबी प्रमाणपत्र आहे त्या नातेवाईकांचे प्रमाणपत्र ग्राह्य धरले जाणार आहे, असं ते समितीला ते अधिकार दिलेला आहे. आणि जर नसेल तर मात्र तुम्ही त्या प्रक्रियेमधून बाद होता, अशी ही प्रक्रिया आहे. त्यामुळं आत्ता जो वाद उपस्थित केला जातो आहे की तो याच्यावरच आहे की याचा काही उपयोग होणार नाही, त्यावर आपण नंतर बोलू. पण आता सध्या तुमच्याकडे प्रमाणपत्र जर असेल तर ते सबमिट केल्यानंतर ही समिती त्याला ग्राह्य धरणार आहे. गाव पातळीवरती जी वंशावळ समिती नेमणार आहे तर तिचा पुढं एक चार्ट आहे आपल्याला, तो आपण पाहणार आहे. या अर्जाची ती छाननी करणार आहे आणि सक्षम प्राधिकरण अधिकारी याच्यावर निर्णय घेणार आहे. तर ही अर्ज करण्याची अत्यंत सोपी पद्धत आहे, किचकट आहे. हे आता आपल्याला जेव्हा हे प्रक्रिया सुरू होईल तेव्हा लक्षात येईल. हा चार्ट आपण मुद्दाम गावातल्या सगळ्या लोकांना दाखवत आहोत की त्यांनी अशा पद्धतीनं हा हा याच्यामध्ये कुणबी मराठा, मराठा कुणबी प्रमाणपत्रासाठी अशा पद्धतीनं आपल्याला अर्ज करता येणार आहे. आता जी समिती आहे त्या समितीचा आपण रचना समजून घेऊया. मग सरकारने जी समिती स्थापन केलेली आहे तर त्या समितीकडे आपल्याला आता जायचं आहे. त्या समितीमध्ये काय काय असणार आहे हे आपण आता समजून घ्या. तर त्यामध्ये सरळ सरळ लक्षात गेलं की कुणबी प्रमाणपत्र कसे काढाल हे जाणून घ्या. नवीन आदेशानुसार प्रत्येक गावामध्ये एक समिती स्थापन होणार आहे. त्यामध्ये ग्रामसेवक, तलाठी किंवा तिथला जो महसूल अधिकारी तो आणि सहाय्यक कृषी अधिकारी असे 3 जणांची ही समिती असेल. तर अर्ज कसा करावा हे आपण आधीच्या चार्टमध्ये बघितलेलेच आहेत. त्यामध्ये याच्यामध्ये सरकारने जे जाहीर केले त्यामध्ये जमिनीची नोंद असल्यास किंवा पूर्वज आपण जे म्हटले की 10 ऑक्टोबर 1967 पूर्वी गावात राहत असल्याचे ॲफिडेविट द्यायचं आहे, त्याचा एक इथं उल्लेख केलेला आहे. या 3 जणांच्या समितीसमोर या कागदपत्र द्यायचे आहे. याशिवाय नातेवाईकाकडे आधीच कुणबी प्रमाणपत्र असल्यास नातेसंबंध सिद्ध करणारे प्रतिज्ञापत्र त्याचीसुद्धा एक रचना ही समिती तयार करून देणार आहे. समिती वंशावळ तपासून अहवाल सादर करेल, त्या आधारे सक्षम प्राधिकरण अधिकारी त्याचं प्रमाणपत्र आपल्याला वितरित करतील. आता सरकारने जे उद्दिष्ट दिलेले आहे ते पण आता इथं समजून घ्या की मराठा समाजासाठी प्रमाणपत्र प्रक्रिया जलद आणि सुलभ करावं अशी सरकारची भूमिका आहे. आता जे लोक आक्षेप घेत आहे त्याच्यामध्ये की हे होणार नाही किंवा हे फक्त कागद दिलेलं आहे, त्यामध्ये सरकारने जी समिती नेमलेली आहे तिला फक्त हेच काम असणार आहे. त्यामुळं ती जलद व्हावी आणि सुलभ पद्धतीने व्हावं. त्यामध्ये अडचणी असतील तर अडचणी त्या राधाकृष्ण विखे पाटलांकडे आणि मनोज जरांगे पाटलांकडे या जातील, अशी ही सगळी रचना आहे. ऐतिहासिक कागदपत्रे व वंशावळीच्या आधारे ही तपासणी होईल. हैदराबाद व इतर गॅजेटमधीलचा नोंदींचा औपचारिक वापर करणार. याच्यामध्ये अत्यंत स्पष्ट केलेलं आहे की औपचारिक वापर आहे असं ते सरकारचं म्हणणं आहे. त्यामुळं जे लोक असं दावा करतायत की गॅजेट म्हणजे काही आरक्षण द्यायला गॅजेटचा आधार हा कायदेशीर मानला जात नाही, तर ते इथंही सरकारने मान्य केलेलं आहे. सरकार गॅजेटच्या आधारे आरक्षण देत नाही तर जातीचं प्रमाणपत्र देत आहे, अशी सरकारची आत्ताची भूमिका आहे. तर अत्यंत News Yatraच्या दर्शकांसाठी मुद्दाम आपण हा चार्ट सांगितलेला आहे. अशा पद्धतीनं आपण कुणबी मराठा किंवा मराठा कुणबीसाठी अर्ज करू शकता आणि जेव्हा समिती आपल्या गावामध्ये येईल, अशा अडचणी येतील त्या ठिकाणी News Yatra आमचे प्रतिनिधी तिथं जातील आणि काही ठिकाणी आपण प्रातिनिधिक स्वरूपात कशा पद्धतीनं अडचणी येत आहेत तेही समजून घेणार आहोत. आता याच्यानंतर जे वाद कायदेशीर पद्धतीने काही मतमतांतर आहे त्याबाबतही आपण आपल्या चॅनलवर चर्चा करतच आहोत. परंतु मुद्दाम हे प्रमाणपत्र कसं काढावं हे आपण इथं समजून सांगितलेलं आहे. त्यामुळं या पुढच्या काळातही आपण News Yatra पाहत राहा, कारण हे आहे आपलं चॅनल.